दृश्य आपल्यासमोर ब्रेकिंग न्यूज आत्ता या क्षणाची ती अशी आहेत की उद्धव आणि Aaditya Thackeray मातोश्रीवरनं रवाना झालेत. नेमके ते कुठे जाण्यासाठी रवाना झालेत हे काही कळू शकलेलं नाहीये. पण हेही तितकंच खरं की वाय बी चव्हाण संकुलावरती चर्चेच्या फेरी झडतायत, एका पाठोपाठ एक मॅरेथॉन मीटिंग होताना दिसतायत. दुसरीकडे भाजप देखील असं म्हणतंय आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत, आम्ही बारीक बारीक लक्ष ठेवून आहोत प्रत्येक घडामोडीवरती. तर दुसरीकडे मातोश्रीवरती देखील हालचाली ज्या आहेत, घडामोडी आहेत त्या होताना दिसतात. मातोश्रींना मातोश्रीमधनं आता Uddhav Thackeray आणि Aaditya Thackeray हे बाहेर निघ त्यांचा ताफा जो आहे तो बाहेर निघाला, पण नेमका तो कुठे जाण्यासाठी निघाला आहे हे काही कळू शकलेलं नाहीये. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आपल्या बरोबर आहेत. स्वाती, मातोश्रीवरनं Uddhav Thackeray आणि Aaditya Thackeray हे निघाले तसं कळतंय, दुसरीकडे वाय बी चव्हाण संकुलावरती काँग्रेसचे नेते पोहोचलेले आहेत, नेमकं काय समजायचं?
खरं तर Uddhav Thackeray हे वाय बी सेंटरला जाण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. ते मढला गेले असावेत अशी शक्यता नाकारता येत नाही. ते बाहेर पडले आणि आपली गाडी त्यांना फॉलो करते, या गाडीमध्ये मी त्यांना फॉलो करते आणि खरं तर जाणून घ्यायचा आपण प्रयत्न शिवसेना आणि त्याचबरोबर सत्ता स्थापनेच्या बारीक घडामोडींवर खरं तर न्यूज एटीन लोकमतचं लक्ष आहे. आपण विशाल प्रत्येक लहान गोष्टींचा तपशील सांगतोय आणि या तपशिलासाठीच आपण उद्धव ठाकरेंच्या मागे मागे जातोय. कदाचित ते रिट्रीटला गेले असावेत, कारण कालपासनं आमदारांच्या जी नाराज जे आमदार नाराज झाले होते त्यांच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह निघून गेला होता, त्यानंतर उद्धव ठाकरेंसमोर एक मोठं चॅलेंज आहे हे जाणून घेण्याचं की नेमकं कशा पद्धतीनं आता आपल्या लोकांना समजावून सांगणं, कारण हातातोंडाशी हा आलेला घास जाणं हे जे काही आपण म्हणीत म्हणतो ते प्रत्यक्ष काल घडताना बघायला मिळालंय. त्यामुळे आणि त्याचबरोबर काल रात्री जी बैठक होणार होती Aaditya Thackeray एकनाथ शिंदे यांच्याबरोबरची, तीही रद्द झाली होती. फक्त एकनाथ शिंदे आणि रामदास कदम गेले होते. त्यामुळे यावेळेला प्रश्न असा उपस्थित होतोय की नेमकं आता जर Uddhav Thackeray जात आहेत तर ते कसं सामोरं जातील आपल्या सगळ्या आमदारांना आणि नेमकं काय सांगतील हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकच मिनिटात मी आपल्याला कन्फर्म करून सांगते की उद्धव ठाकरेंची गाडी कोणत्या दिशेला गेली.
अगदी
Uddhav Thackeray हे मालाडच्या दिशेने गेलेत हे कन्फर्म झाले. आपण मुख्य सिग्नलला आलोय आणि या मुख्य सिग्नलवर जे ट्रॅफिक पोलीस आहेत त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार Uddhav Thackeray हे मढ आयलंडच्या दिशेने गेलेले आहेत आणि आपण त्यांचा पाठलाग करतोय. त्यामुळे ही खूप महत्त्वाची बाब आहे की आता ते आपल्या सगळ्या आमदारांना सामोरं जाणार आहेत आणि नेमकं संबोधित करणार आहेत, कारण आता सत्ता स्थापनेचा जो काही तिढा आहे तो अधिकच गुंततो आणि त्याचबरोबर वेळही संपत जाते. माफ करा, माझा आवाज तुमच्यापर्यंत कदाचित खूप व्यवस्थित येत नसेल.
आम्ही आम्ही समजू शकतो स्वाती, तुझी स्वतः धावाधाव होते ही सगळी घडामोड कव्हर करत असताना. या सगळ्या या सगळ्या घडामोडी न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आमची प्रतिनिधी स्वाती जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवते आणि अर्थात प्रत्येक प्रतिनिधीची, प्रत्येक माध्यमांच्या प्रतिनिधीची धावाधाव आहे. आणि स्वाती या सगळ्याच्यात आमची प्रतिनिधी आत्ता उद्धव ठाकरेंचा, Aaditya ठाकरेंचा ताफा त्याचा त्याच्या पाठीमागे नेमका हा ताफा कुठे निघालेला आहे याबद्दलची माहिती आपल्याला स्वातीने देऊ केलेली आहे. अर्थात काल बातमी पुढे आली किंवा असं अशी एक माहिती पुढे आली की काँग्रेस आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा देऊ केलेला आहे आणि त्यामुळे शिवसेनेच्या आमदारांनी मोठा जल्लोष केला, एकमेकाला पेढे भरवले, फटाके फोडण्यात आले. पण नंतर काही क्षणात काँग्रेसचं एक पत्र पुढे आलं ज्यामध्ये अजूनही चर्चा सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. अर्थात नाराजी झाली आणि शिवसेनेला राज्यपालांकडनं बहुमत सिद्ध करण्याच्या संदर्भात मुदतवाढ देखील मिळू शकली नाही, याबद्दल शिवसेनेने नाराजी व्यक्त केलेली आहे. पण अर्थात आता ही जी नाराजी आहे, हे नैराश्य जे आहे ते शिवसेनेच्या सगळ्या आमदारांमध्ये निर्माण झालेलं आहे. शिवसेनेचे सगळे आमदार जे आहेत ते मढमधल्या the retreat हॉटेलमध्ये ते मुक्कामी आहेत गेल्या चार दिवसापासून आणि आता त्यांच्याशीच संवाद साधण्यासाठी म्हणून Uddhav Thackeray आणि Aaditya Thackeray हे आता निघालेले आहेत. त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा त्यांच्याशी ते चर्चा करतील, अजूनही संधी गेलेली नाहीये आणि अजूनही काही घडामोडी घडू शकतात. अर्थात राजकारणात काही होऊ शकतं याबद्दलची चर्चा देखील तिथं आमदारांबरोबर केली जाईल. पुन्हा एकदा आपण स्वातीकडे जाऊयात. स्वाती,
मी आता बांद मी आता बांद्रावरनं खरं तर त्यांच्या घरापासून राईट घेतलेला आहे, म्हणजे मी मालाडच्या दिशेनं आहे, त्यांच्या गाडीला फॉलो करते. आणि या बातमीचा पण आपण खरं तर पाठपुरावा करतोय, कारण ज्या पद्धतीनं विशाल तू याचा पुनरुच्चार केलास की ज्या पद्धतीनं सत्ता स्थापनेसाठी शिवसेना गेली आहे हे कळलं जेव्हा रिट्रीटवर आमदारांना, कारण त्यांच्याकडे जी बातमी जात होती ती फोनाफोनीवरनच जात होती आणि त्याचबरोबर आपण त्याची इत्थंभूत बातमी दाखवत होतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी एकच जल्लोष केला, एकमेकांना पेढे भरवायला सुरुवात केली, कारण बीजेपीला म्हणजे मित्रपक्ष बीजेपीला दूर सारून सत्ता स्थापनेसाठी शिवसेना यशस्वी झाला असं त्यांना लक्षात आलं आणि लगेचच त्यांनी खरं तर पेढे वाटायला सुरुवात केली. इतकंच काय विशाल, मी माझ्या डोळ्यांनी बघितले की त्यांनी फटाक्यांचे मोठे बॉक्स आणले होते फटाके फोडण्यासाठी, पण कुणीतरी मोठ्या नेत्यांना त्यांना सांगितलं की जरा थांबा. आणि त्याच्यानंतर Aaditya Thackeray ंनी प्रेस कॉन्फरन्स किंवा Aaditya Thackeray ंनी जे सांगितलं की आम्ही दोन दिवसांची मुदतवाढ मागितली होती, ती राज्यपालांनी आम्हाला दिली नाही. आणि याचाच अर्थ असा होता की शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी जे आमंत्रण दिलं होतं त्याची मुदत संपली होती आणि त्याचबरोबर शिवसेनेचा त्याच्यावरचा हक्कही संपला होता आणि त्याचमुळे मग पुन्हा हे सगळे आमदार नाराज झाले. आता करायचं काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मी स्वतः रात्री दहा वाजेपर्यंत त्या सगळ्या आमदारांबरोबर होते, एकंदर त्यांची प्रतिक्रिया जाणून होते. तर त्यांचा जो उत्साह होता तो अत्यंत एकदम शांत सगळीकडे पसरला. सगळेजण लॉबीमधनं परत आपल्या रूममध्ये गेले होते आणि या सगळ्या आमदारांना एक नवचैतन्य देण्याची किंवा त्यांना एक
बरोबर, या आमदारांमध्ये पुन्हा एकदा नवीन उभारी निर्माण करण्याचा, त्यांच्यात एक ऊर्जा निर्माण करण्याचा, कारण आता प्रत्येकाला सगळ्या आमदारांमध्ये मोठा उत्साह होता कालपर्यंत की आता आपली सत्ता स्थापन होऊ शकते, आपण भाजप.